चिचारी पाणी टाकी निकृष्ट बांधकाम चौकशीची मागणी, शिवसेना उद्धव ठाकरे आक्रमक भूमिकेत, जिल्हा अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष मुस्ताक भाईजान यांचा आमरण उपोषणाचा इशारा. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील ग्राम चिचारी येथील पाण्याच्या टाकीवर तेरा जून रोजी वीज कोसळल्याने सदर टाकी जमीनदोस्त झाली. याबाबत प्रशासनाने कोणत्याही प्रकारची कार्यवाही न केल्यामुळे झालेल्या भ्रष्टाचाराची तात्काळ चौकशी होऊन दोषींवर गुन्हे दाखल करण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी शिवसेना अल्पसंख्याक सेल जिल्हा अध्यक्ष शेख मुश्ताक शेख इसा भाईजान तेरा ऑगस्टपासून ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग जिल्हा परिषद कार्यालय खामगाव येथे बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत. सदर कामाच्या संबंधित ठेकेदाराचे रजिस्ट्रेशन ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे, भ्रष्टाचारी ठेकेदाराचे काम शासकीय ठेकेदारास देण्यात यावे, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित प्रकरणाची चौकशीत विलंब लावल्याबद्दल त्यांचे खाते चौकशी करण्यात यावी, अशा विविध मागण्यांसाठी उपोषणकर्त्यांच्या वतीने करण्यात आल्या. तर कामाची चौकशी करणे शासनाचे कर्तव्य असताना सामाजिक कार्यकर्त्यांना उपोषण करावे लागत असल्याची खंत भाईजान यांनी यावेळी व्यक्त केली.